तर मंडळी आपलं आता हे पैरेट कोंबडा तयार झालेला आहे भाजी. आता हे आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. आता हे म्हाताऱ्याला जेवण देऊन देऊ आपण. नमस्कार मंडळी, Rewata Gavran Chav या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आनंद आपण आज बनवणार आहोत पैरेट गावरानी कोंबड्याची भाजी. आता हे पैरेट कोंबडा आपण बारीक करून घेतला आहे. आता ह्या पैरेट कोंबड्याला लागलेला मसाला, आता ह्या पैरेट कोंबड्याला लागणारा मसाला आहे कांदे, लसूण, जिरं, धने, अद्रक, खोबरं आणि सांबार आणि हा गरम मसाला, कलमी आणि डोडा. तर मंडळी हे आपण पैरेट कोंबडा धुवून टाकायचा आहे गावरानी, छान धुवून टाकायचा, कारण याला दोन तीन पाण्याने धुवावं लागते. जसं जसं पाणी निघते तसं तसं धुवून टाकायचा हा कोंबडा. तर हा कोंबडा आपण पॅरेटचा कोंबडा आता हा धुवून टाकला आहे आपण छान, हा धुवून घेतला. आता आपण ह्या गंजामध्ये आपल्याला वाफलून घ्यायचा आहे, कारण हा चांगला शिजवावं लागते. याच्यामध्ये आपण एक बुतलं तेल टाकायचं आहे आपल्याला, थोडं जास्त टाकूया. तर मंडळी आपलं तेल थोडंसं गरम झालं, त्याच्यामध्ये थोडा कांदा सोडून घ्यायचा आहे आपल्याला, कारण हे चिकनची भाजी हे कांदे टाकले टाकले घ्यायचे आहे त्यांना चांगलं शिजवावं लागते. थोडी हळद टाकली आणि यामध्ये आता हा एक कोंबडा टाकून घ्यायचा आहे. तर तर मंडळी हे आपल्याला शिजू द्यायचं आहे चांगलं गंजामध्ये, कारण याला पॅरेटला चांगलं शिजवावं लागते दहा ते पंधरा मिनिट, तवा हा पैरेट कोंबडा चांगला शिजते. आता शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा आता आपण पैरेट कोंबडा आपण वाफलून आणला आहे, याच्यावर एक झाकण ठेवून घेऊया. दहा पंधरा मिनिटांना आपण हे झाकण खोलून पाहायचं आहे शिजला की नाही म्हणून. तर मंडळी आपला पैरेट कोंबडा हा पैरेट कोंबडा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता याला आपण आता याला चुलीवरून आपण काढून घ्यायची आहे, आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर मंडळी आपण आता तेल टाकून घेऊया. आता आपण सहा भांडे तेल टाकून घेतलं. आता कढईमध्ये आपण सहा भांडे तेल टाकून घेतलं आहे. आपण आता हे पैरेट कोंबड्याची भाजी बनवासाठी तिखट, मीठ, हळद, घरी बनवलेला मसाला आणि कांदे मगाशी आपण घेतलेला मसाला आपण बारीक करून घेतला पाट्यावर. आता यामध्ये आपण कांदे सोडून घ्यायचे आहे आपल्याला. आता कांदे चांगले लाल भडक येऊ द्यायचे, कारण आपल्याला पैरेट कोंबड्याची भाजी बनवायची आहे. आता हे कांदे चांगले होऊ द्यायचे तेलामध्ये, कारण मोसम भी थंड आहे. आता हे आपण एक मसाला पान टाकून घेतलं यामध्ये, एक मसाला पान पण यामध्ये टाकून घेतला आहे. कांदा पण लाल आला आहे आपला. तर मंडळी आपले कांदे लाल आले आहे. आता तर आपले कांदे लाल भडक आले आहे. आता आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे आपला तेलामध्ये. हा मसाला आपल्याला चांगला होऊ द्यायचा. तर हा मसाला आपण तेलामध्ये चांगला करून घ्यायचा. कांदे पण लाल भडक झाले आहे आपले. मसाला चांगला होऊ द्यायचा तेलामध्ये, कारण आपल्याला पैरेट कोंबड्याची भाजी बनवायची आहे. मसाला चांगला होऊ द्यायचा, चांगला शिजू द्यायला लागते तेलामध्ये मसाला, तरच भाजी चांगली लागते. मंडळी आपला पैरेट कोंबड्यासाठी मसाला शिजला आहे चांगला तेलामध्ये. आता त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. हळद टाकून घेतली, त्यामध्ये आपण मिरची पावडर टाकू. मिरची पावडर टाकला आहे, तो चांगला शिजत आहे. त्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण हा मीठ टाकून घेतलं, पैरेट कोंबडा टाकून द्यायचा आहे आपल्याला त्यामध्ये. आता आपण हा पैरेट कोंबडा टाकून घेतला.
कारण आपल्याला पैरेट कोंबड्याची भाजी चांगली झाली पाहिजे आपली. आता हा पैरेट कोंबडा आपण टाकून घेतला आहे त्यामध्ये. आता चांगला होऊ द्यायचा ह्या तेलामध्ये पैरेट कोंबडा. पैरेट कोंबड्याचा मसाला पण आपला तयार छान झाला होता. हा पैरेट कोंबडा आपला आता चांगला मसाल्यामध्ये होऊन राहिला. आता त्यामध्ये आपण हे वाटलेलं पाणी पाट्यावरचं निघालेलं टाकून देऊ. आता हे वाटलेलं पाणी टाकलं, त्यामध्ये आपण हा सांबार टाकून देऊ. सांबार पण टाकून घेतला, त्यामध्ये मसाला टाकून दिला आहे. आणि आता हे थोडं यामध्ये पाच मिनिट होऊ द्यायचं आहे आपल्याला. झाकण ठेवून घेऊ. तर मंडळी, आपला हा पैरेट कोंबडा मसाल्यामध्ये आपण चांगला शिजू दिला मसाला. आता त्यामध्ये आपण पाणी सोडून घेऊया. त्याचंच पाणी आहे इथे, हे पाणी टाकून घेतलं आपण पैरेट कोंबड्याचं. आता ह्या रश्श्यामध्येच त्याला शिजू द्यायचा, तवाच चांगला लागते खायला. रस्सा पाहिजे चांगला, म्हाताऱ्याला आमच्या लय रस्सा आवडते. तर आपण आता हा रस्सा तोच शिजलेल्या कोंबड्याचा आपण सोडून दिला. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. तर आता हे पाणी सोडून झालं आपलं पैरेट कोंबड्यामध्ये. आता याच्यावर थोडा मस सांबार टाकून देऊ आपण आणि याला थोडं शिजू द्यायचं आहे पाच मिनिट. तर मंडळी, आपला आता हे पैरेट कोंबडा तयार झालेला आहे भाजी. आता हे आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. आता हे म्हाताऱ्याला जेवण देऊन देऊ आपण. जर रेसिपी आवडली असेल तर जेवण करायला या आणि सबस्क्राईब करा.